शेतकरी मित्रांनो, बऱ्याच भागामध्ये गेल्या 2-3 दिवसापासून खूप मुसळधार पाऊस होतोय. शेती पिकाचं खूप नुकसान झाले. जर तुमच्यासुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं असेल आणि तुम्ही जर पीक विमा जर भरला असेल तर त्यासाठी तुम्हाला लगेच crop insurance app open करायची आणि त्याच्यामध्ये तुमच्या पिकाचं काय नुकसान झालं त्या ठिकाणी त्याच्यावर नोंदवणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये जेव्हा पीक विमा येईल तेव्हा अडचण येणार नाही. ज्या शेतकऱ्यांनी क्रॉप इन्शुरन्सवर तुमची जे काय पीक खराब झालं ते जर कळवलं नाही तर तुम्हाला पीक विमा भेटणार नाही. गेल्या वर्षीसुद्धा तसंच झालं, ह्या वर्षीसुद्धा तसंच होणार आहे. तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो, तुमच्या जर कुठल्याही पिकाचं जर नुकसान झालं असेल तर त्याचं पीक पेरा भरला असेलच, परंतु क्रॉप इन्शुरन्स ॲपवर जाऊन तुमच्या पिकाचं काय नुकसान झालं ते ठिकाणी ते करणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, प्ले स्टोअरवर जायचे, क्रॉप इन्शुरन्स नावाची ॲप आणायची आणि त्याच्यावर तुमचा जो काय पीक विम्याचा जो काही नंबर आहे, रजिस्ट्रेशन नंबर, तो टाकायचा आहे. नुकसान किती झालं, किती टक्के झालं, फोटो वगैरे टाकून तुम्हाला सिलेक्शन करायचं आणि त्यासोबत जे काय डॉकेट ID ती डॉकेट ID तुम्हाला सांभाळून ठेवणं गरजेचं आहे किंवा भविष्यामध्ये तुम्हाला केव्हाही गरज पडली तर त्या डॉकेट IDची तुम्हाला गरज पडणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपले पेज फॉलो करा. धन्यवाद.